येऊ घातलेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकांसाठी कर्जत खालापूर मतदारसंघामधनं काँग्रेसने मागितले उमेदवारी. खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ कार्यकर्ते उल्हास देशमुख हे येत्या विधानसभा निवडणुकीला काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं काल पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसतर्फे सांगण्यात आलेलं आहे. सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी खोपोली शहर काँग्रेस कमिटी तसेच खालापूर व कर्जत यांच्या मार्फत काँग्रेस भवन मुंबई येथे जाऊन उल्हासराव देशमुख यांना यावेळेस विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसतर्फे उमेदवारी देण्यात यावी असं लेखी पत्र देखील देण्यात आलेलं आहे. काल दिनांक 6 ऑगस्ट रोजी खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रिचर्ड जॉन यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भामध्ये सांगितलं. या संदर्भामध्ये बोलताना उल्हासराव देशमुख म्हणाले की 1995मध्ये मी उमेदवारी लढलो होतो काँग्रेसतर्फे आणि त्यावेळेला मला साधारणतः 38,000 मतं पडली होती. यावेळेस देखील महाविकास आघाडीने या मतदारसंघामधनं काँग्रेस पक्षाला उमेदवारी द्यावी अशी देखील मागणी त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये संपुष्टात आलेल्या काँग्रेस पक्षाला कुठेतरी एक भरघोस यश प्राप्त झालं. काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामधनं 13 जागा मिळाल्या आणि या 13 जागा मिळाल्यानंतर कुठेतरी काँग्रेस पक्ष जो आहे तो एक ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आल्यासारखं इथे जाणवत आहे. काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामधनं ज्या 13 जागा मिळालेल्या आहेत त्यामध्ये कुठेही राहुल गांधी हा फॅक्टर इथे चाललेला नाही किंवा राहुल गांधी यांची पदयात्रा, भारत जोडो पदयात्रा हा फॅक्टर देखील चाललेला नाही. महाराष्ट्रामधनं ज्या महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून काँग्रेसला 13 जागा मिळालेल्या आहेत त्या केवळ आणि निव्वळ उद्धव ठाकरे या ट्रम्प कार्डवरती मिळालेल्या आहेत. उद्धव ठाकरेंबरोबर एकनाथ शिंदेंनी केलेली गद्दारी आणि या गद्दारीचा बदला कुठेतरी घ्यायचा होता हे लोकांनी किंवा महाराष्ट्राच्या जनतेने ठामपणानं मनामध्ये एक निश्चय केला होता. त्याचबरोबर शरद पवार यांच्यासोबत झालेली गद्दारी याचा देखील बदला कुठेतरी घ्यायचा होता आणि महायुतीला जो आहे तो सबक कुठेतरी शिकवायचा होता आणि म्हणूनच महाराष्ट्रातल्या जनतेने एकत्र येऊन ठामपणानं महाविकास आघाडीला मतदान केलं होतं आणि म्हणूनच काँग्रेसला या महाराष्ट्रामधनं 13 जागांवरती विजय मिळवता आला. तो फक्त केवळ आणि निव्वळ उद्धव ठाकरे या ट्रम्प कार्डवरती महाराष्ट्रातनं काँग्रेस पक्षाला 13 जागा मिळवता आल्या. परंतु कुठेतरी आता या 13 जागा मिळाल्यानंतर काँग्रेस पक्ष जो आहे तो ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आल्यासारखं वाटत आहे. काँग्रेसला कदाचित असं वाटत असेल की राहुल गांधींनी केलेल्या भारत जोडो यात्रेमुळे काँग्रेसला महाराष्ट्रामधल्या 13 जागा मिळालेल्या आहेत, असा जर समज काँग्रेस पक्षाचा असेल तर संपूर्णपणे समज हा चुकीचा आहे.
कुठेतरी ज्या पक्षामुळे आपण तरलं गेलं, जो काँग्रेस कुठेतरी संपुष्टामध्ये आला होता, तो केवळ आणि निव्वळ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ट्रम्प कार्डवरती त्याला 13 जागा मिळाल्या आणि त्यानंतर आता काँग्रेस जर ज्या पक्षामुळे काँग्रेसला पुन्हा जीवदान मिळालेलं आहे त्याच पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या विरोधामध्ये जर कुठेतरी काँग्रेस उमेदवारी मागत असेल तर निश्चितपणानं काँग्रेस कुठेतरी शिवसेनेचा म्हणा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सोबत कुठेतरी का होईना पण याच्यामध्ये कुठेतरी एक मिठाचा खडा या महाविकास आघाडीच्या युतीमध्ये पडतोय असं निश्चितपणानं वाटत आहे. कारण उल्हासराव देशमुख यांनी कर्जत खालापूर मतदारसंघामधनं जी उमेदवारी मागितलेली आहे ते निश्चितपणानं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे इच्छुक उमेदवार किंवा असं समजा की घोषित उमेदवार आहेत, कारण ते गेले 1.5 वर्षापासून 2 वर्षापासून पूर्णपणे तयारीला लागलेले आहेत आणि नितीन सावंत यांची भरपूर तयारी झालेली आहे आणि ते गेले 2 वर्षापासून सातत्यानं काही ना काही उपक्रम राबवून तयारी करत आहेत. आणि असं असताना सुद्धा, हे माहीत असताना सुद्धा उल्हास देशमुख यांच्याकडनं म्हणजेच काँग्रेसकडनं जर नितीन सावंत यांच्या विरोधामध्ये जर उमेदवारी मागितली जात असेल तर कुठेतरी ही गोष्ट शंकास्पद निश्चित आहे. कुठेतरी मनामध्ये महाविकास आघाडीची युती कितपत टिकू शकेल या बाबतीत शंका उत्पन्न करणारी, संदेह उत्पन्न करणारी. कारण ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमुळे काँग्रेसला जीवदान मिळालेलं आहे, आता कुठेतरी कर्जत खालापूर मतदारसंघामधनं तेच काँग्रेस त्याच इच्छुक म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या इच्छुक उमेदवाराच्या विरोधामध्ये जिथे उमेदवारी मागवत आहे. तसं पाहायला गेलं तर महाविकास आघाडीमधनं प्रत्येक पक्षाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, परंतु त्याच्या काहीतरी बंधनं असतात, काहीतरी ज्याला आपण एक पक्षाची विचारसरणी म्हणतो त्याच्या पलीकडे जाऊन कुठची गोष्ट करायची नसते आणि तेच कुठेतरी काँग्रेस इथे करताना दिसत आहे. आणि उल्हासराव देशमुख म्हणा किंवा काँग्रेस पक्षांकडनं जी उमेदवारी कर्जत खालापूर तालुक्यामधनं मागितली जात आहे त्याच्यामुळे नितीन सावंत यांनी जी केलेली बांधणी आहे मुस्लिम समाजासोबत असेल, बौद्ध समाजासोबत केलेली जी बांधणी आहे त्याच्यावरती निश्चितपणानं ही जी उमेदवारी काँग्रेसकडनं मागितली जात आहे त्याच्यावरती कुठेतरी निश्चितपणानं फरक पडणार आहे आणि कदाचित पुढे जाऊन ही गोष्ट जी आहे ती नितीन सावंत यांना कदाचित एक डोकंदुखी ठरणार आहे. आणि काँग्रेस पक्षाने पुन्हा एकदा या गोष्टीवरती विचार करावा, कारण महाविकास आघाडीमुळे आज काँग्रेसला जीवदान मिळालेलं आहे आणि काँग्रेस असं असताना सुद्धा महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष म्हणून ओळखला जाणारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या विरोधात, शिवसेनेच्याच उमेदवाराच्याच विरोधामध्ये इथे उमेदवारी मागत आहे. विरोधामध्ये म्हणता येणार नाही, परंतु जर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा उमेदवार पूर्णपणे तयार असताना आणि पूर्णपणे त्यांनी तयारी केलेली असताना त्याची उमेदवारी काढून आम्हाला ती उमेदवारी द्या अशी मागणी जी आहे ती काँग्रेसची आमच्या मते तरी पूर्णपणे चुकीची आहे. तर मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आता आपण पाहूया काल घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये उल्हासराव देशमुख यांनी काय खुलासा केलेला आहे.
हाताळतील याहीपेक्षा आमचं असं मागणं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इथे आपल्याला मताधिक्य मिळालं, पण ज्यावेळेस 95 साली मी एकट्या स्वतंत्र काँग्रेसतर्फे निवडणूक लढवत होतो आणि पक्षातल्या आतल्या लोकांचा विरोध असतानासुद्धा मला त्यावेळेस 36, मला म्हणजे काँग्रेस पक्षाला 36 ते 37 हजार मतं मिळाली. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र उमेदवार देत होता, काँग्रेस अखंड होती पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये बंडखोरी झाली होती आणि शिवसेनेचे सिटिंग MLA होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर मिळालेली मतं ही माझ्या दृष्टीने आताच्या निवडणुकीसाठी आम्हाला अत्यंत उत्साहवर्धक आहे. कारण आता आमच्याबरोबर आघाडीमध्ये पवारसाहेबांचा गट, त्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, शेतकरी कामगार पक्ष आमच्याबरोबर आहे, इतर घटक पक्ष आहेत, काँग्रेस अखंड आहे. काँग्रेसमध्ये मला तरी असं वाटतंय की या मतदारसंघात काँग्रेसचा दुसरा कोणी उमेदवार इच्छुक नाही. कारण कर्जत तालुका काँग्रेस कमिटी, कर्जत शहर काँग्रेस कमिटी, खालापूर तालुका काँग्रेस कमिटी आणि खोपोली शहर काँग्रेस कमिटी ह्यांनी ठरावाद्वारे माझ्या उमेदवारीकरता त्या ठिकाणी अध्यक्षांना विनंती केलेली आहे. म्हणजे पक्षातली जर बंडाळी होत नसेल तर मग ह्या सगळ्या इतर सहाय्यक आमचे जे पक्ष आहेत, जे घटक पक्ष आहेत, त्यांची या तालुक्यातली पूर्वीची एक कमान होती. पूर्वी शेतकरी कामगार पक्षाचे आमदार होते, शिवसेनेचे आताचे होते, त्याच्या आधी काँग्रेसचे होते. म्हणून आम्हाला अशी सगळ्या कार्यकर्त्यांना खात्री आहे की ह्या वेळेस आपल्याला निश्चितपणानं चांगली मतं मिळतील. दुसरा भाग असा राहिला की कर्जतला माझ्या माहितीप्रमाणे तुकाराम सुरे आमदार झाल्यानंतर खालापूर तालुका किंवा खोपोली शहरातल्या कुठल्या कार्यकर्त्याला कधीच संधी मिळालेली दिसत नाही. तर बऱ्याचशा कार्यकर्त्यांची इच्छा आहे, पक्षातल्या असतील, पक्षाच्या बाहेरच्या असतील, राजकारणाविरहित असणाऱ्या लोकांची असेल की आता आपल्याला प्रतिनिधित्व हवं खालापूरला किंवा खोपोलीला. याचा अर्थ कर्जतवाल्यांच्या प्रतिनिधित्वावर आमचा आक्षेप नाही, पण एक संधी आपल्याला आता मिळाली पाहिजे. इतकी वर्ष आपण कर्जतचे प्रतिनिधी निवडून देतोय, तर तो जर फॅक्टर इथे चालला आणि बऱ्याचशा लोकांच्या अशा भावना आहेत, तर मला असं वाटतं की फार विजय आम्हाला दूर आहे असं मला तरी वाटत नाही.